तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आज आपला वाडा मराठीवरून आलाय बरं का, आणि लिंबाप्पाच्यात मिळालाय बरं का मित्रांनो. तर आज तर आता इथून पुढं एक आजच्या उद्याच्या दिवस इथं हाय सुबाबळीचा पाला, लिंबाचा पाला 2 दिवस इथं काढायचं जळकेवाडीमध्ये, आणि तिथून इथून पुढं आपली आता वाटचाल 2 दिवसात चालू होईल बरं का मित्रांनो. माझी तर आजपासून चालू झाली. तर ह्या ठिकाणी आलोय, तुम्हाला थोडंसं वातावरण दाखवतो. अको काय ग, काय खाती या? हा बोर होय. कुणी आणली? मी आणली. बर खा. तर मी मेंढर येताना तिकडून बोर आणली होती मित्रांनो, तर ती अक्कूबाई बोर खाती. आता या ठिकाणी वावरात वाडा आलाय. अशा प्रकारे अनुसायाने सुंदर असं बिराड रचलं इथं, आणि रुक्माबाई इथं की आपली खिळती, आणि अनुसाय गेली पाण्याला बरं का मित्रांनो. आता अयू बाई काय ग, म्याव, म्याव, म्याव. हा तर अशा प्रकारे मित्रांनो रुक्माबाई खिळती बरं का इथं. आणि इकडं सुबाबळीचा पाला पाडलाय आम्ही सत्तरने आणि मी. तर हे मित्रांनो आपल्या लिंबापाचं बिराड आणि पलीकडे दिसतंय ती माझं बिराड बरं का. तर ह्या ठिकाणी आपण मेंढरासाठी पाला पाडलाय, आणि इकडं 70 आपला वाघर आता तळ बदलायचा आहे, त्यामुळे वाघर सोडतोय. चला 70शी थोडंसं बोलू. आणि 70 माणसाला तर मित्रांनो त्याचं नाव सतीश बरं का. मग 70
चाललंय की वाघर सोडतो आता, खाली वावरात घेतो.
बर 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 चालेल. मग कसं काय आता बाबा आमचा वाडा आल्या बरं वाटतंय का?
बरं वाटतंय की.
आता हालून जायचं मस्त ना?
हा, आता हालून जावंच लागेल की 2 दिवसात.
हा मग काय
खायलाच नाही मेंढरच चराना तर.
मेंढरा आता दिवसावर रान आला, आपली खाया शिकलेली मेंढरा ती चराना तर.
हा
मग काय चालतंय, सोड वाघर आणि देऊ खाली.
चालतंय की.
हा तर अशा प्रकारे 70चं चाललंय मित्रांनो नियोजन. हा कोय तिथं बांधत नका जाऊ, बांधत नका जाऊ, बांधत. अगं बांधत तिथं कुत्र्याचा जागा आहे बाई, कुत्र्याने खळी खाणली काय रे तरी,
हो.
तिथं कशाला जाते? हा तर आता मेंढरा आली ते बाई आपली, चला खूपशी जाऊ, मेंढरा आली ते आपली. 70 70 जरा हांडा घे. सुबाबळीचा पाला मागाशी लिंब पाडला होता, मेंढरा आली मागाशी आप्पाच्यात मेंढरा सोडली न मोर येऊन सुबाबळ पाडल्या बरं का. होड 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 अयो होय काय चाललंय ना आप्पा, हुडे हुडे.
तर मेंढरा आली मित्रांनो पाल्यावर, अनुसाय आली पाणी घेऊन बरं का. इकडं बादली घेतो जरा त्याच्या हातातली. हार हार
बादली लई मोठी आहे
कोणची ही वय. मग आपा कसं काय बरा येतोय ना?
काय नाही, बरं आहे.
लय ते काढलं दिवस निघलं 4 4.5 5 महिने
मग काय,
झाला. आता अखेरी दिवस आला, तर जायचं आलं उद्या परवा दिवशी.
हा आता जायचं तर काय
मग काय
2-4 महिने लागा काय गेला निघून तुम्ही तिकडं.
आरामशीर काढलं बाबा. झाला आता यंदा पाऊस पाणी. आता अजून बी हिरवा चारा आहे बरं. मोठे कुसळ झाली ती चरणा तर मेंढर वाकली मेंढर फार
चरा ना तर बाबा वाकली वाक दिवसा आले राहणार.
दिवसावर राहणार आलं.
आणि मी तर 4 महिने काढले का तुम्ही गेल्यापासून इथं
काढलं काढलं एका जाग्यावर 4 महिने काढले.
एका जाग्यावर काढून पदशीर आता आला ना तुम्ही.
हा हा हा
आता ह्या असा पदशीर वाडा दावायचा काळ वाटानी जायचं डिगी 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 नगरच.
दर सालच्या सारखा.
हा सांगता हे मोडुळ्याला बघत हे मोडुळ्याला बघताला वाटाणा भर बघ.
नाही ते काय झालंय बघताच बरं का, ते काय म्हणला यंदा लांब जायचं नाही कारण त्याच्या टाचाचा प्रॉब्लेम आहे.
हा हो हो मग काय.
टाचा दुखत आहे, गेल्या सालीच वाज दुखू खुपू करीत होता. त्यापेक्षा म्हणला आपला हितच राहतो आपलं.
यंदा गाळातलं बघत.
गळाटलं म्हणजे त्याला टाचाचा प्रॉब्लेम असल्यामुळं मग म्हणला हिकूनच दिवस काढतो, लय बी लांब नग सोकवायला मेंढ्या. आणि खाया एकदा शिकल्या की त्यांना सारखं तिकडच न्यावं लागते.
सांताचं घर पडायचं ते सांता म्हणला माझं डोकं इडं झालं.
हा नाही त्याला आता ते सरकार पहिले त्याचं त्या ह्याच्यात घर गेल्यामुळं आता बांधून देते ते ना वाटतं सरकार.
आयला काय माहित.
हाय आता राहू दे, अजून ती काय महिनाभर हालत नाही तर, आणि आपली मेंढरं काय दम काढीत नाही
मग काय
तर. मित्रांनो आज या ठिकाणी आलोय बरं का आप्पाच्या मराठी, म्हणजे इथं आप्पाची मराड होती इथं खालती. तर आता रानात आली ते वावरात बसायला आप्पाची, म्हणजे बरं किती दिवस झाला आप्पा आली ते?
झाली की आठवडा.
आठवडा झाला आप्पाची वावरात आली ते. तर मग आता 2-3 दिवस इथं राहणार आहे, 2 दिवस, आणि 2-3 दिवसांनी आपलं डळायचं हळूहळू हळूहळू आपलं पुढं जायचं
अरे झोपायला लागले,
झोपायला
चाऱ्या पाण्याच्या शोधात. आका झोपली वय ग?
राखा लागली पेंगाय.
माझं झोपली इथं ती झोप पाहिजे
तुम्ही आड्याला सार पोर आहे बारकी.
नाही जोडवायची.
ते मग अशी मी कागद हातारला तेवढाच चटवला.
डिगी डिगी आले आले सुबाबळीचा पाला पडला मस्त पैकी. आता नाही काय अडचण. मग 70 बरं आहे ना, मज्जात आहे बाबा.
बरं आहे.
या अनुसार चाललंय जेवण, आता पीठ मळायचं.
चपात्या बनवते काय?
हा.
कालवण काय केलंय रे?
वांग्याचं बरं.
बरं आहे का? तर मित्रांनो आज इथंच थांबतो बरं का. तर अशा प्रकारे आमचं एक आता नवीन वाटचाल बाबा व्हायची बरं का. म्हणजे दरवर्षीप्रमाणे यंदा बी असंच आपलं चारणीला जायचं. तर आप्पा आणि मी आम्ही दोघंच जोडीदार आहे, आता दोनच खांड आहेत. आणि जर यदा कदाचित दुसरा एखादा जर बाबा गावलाच जोडीदार तर त्यांना आम्ही गवसून घेणार आहे.
बरं.
पण नाही गावला तर मग आम्ही शेवटपर्यंत दोघंच आहे. दर सालच्या सारखं संतुदाजी आणि आपला भगत महाराज ते इथंच राहणार आहेत बरं का. म्हणजे घरी नाही पण अजून एक महिन्याने हलणार आहेत आणि ह्या बारामती साईडला ती जाणार आहेत. पण आम्ही दरवर्षी सारखं आपलं नगर भागात जाणार आहे मित्रांनो.
पीठ टाकलंय गर दळण दळायला, लाईट नव्हती मस्तपैकी. आता चपात्या बनवायच्यात.
बर.
वांगे तर बरंच बनवलंय, चपात्या बरं खायला.
मग काय तर
आणि आता वाडा मिळला आज मामाचा आणि आमचा एकत्र. आता वाडा मागा पाऊस पडस पर्यंत आता आहे एकत्र.
बिराड व्यवस्थित आलं ना?
हा.
बर.
आ काय होती ना बिराड आणू लागाय.
होय.
आकूबाई दुधूबाई
हा का झोपले?
झोपली झोपली झोपलो. अहो दिवसभर कटाळतय,
तू बी झोप.
बोलायला लागतंय.
मारणाचं बोलायला लागतंय.
झोपली की निवांत.
ओके, तर थांबतोय इथं. धन्यवाद.